राज्य आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत पण त्याच सोबत ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे देखील आम्ही मदत करणार आहोत शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे केव्हा नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार शेतकरी कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोलीभाषेतली टर्म आहे पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊमाफी कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करतायत आता पहिल्यांदा तातडीची मदत हा महत्वाचा विषय आहे ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे आपल्या माहितीकरता मी सांगतो की एन डी आर एफमध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नावजमध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नावसमध्ये बसत नाही ते आपण आपल्या नावमध्ये बसवून आपल्या निधीतनं ते दे पैसे देतो त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे सर कमीत कमी, तारी कमी तारी पन्नास पन्नास हजार रुपयांची मदत करावी असं मागणी होती त्यातनं एकशे साठ टक्के भरलेलं असताना पाणी आधी सोडले नाही आणि अचानक एकदम पाणी सोडले असं आहे की पाण्याच्या संदर्भात पाऊस हा धगफुटीसारखा जेव्हा होतो त्यावेळेस रेग्युलर नियोजनाने पाणी सुटत नाही तथापि या संदर्भातही आम्ही काही चूक केली आहे का पाणी योग्य वेळी सोडलं नाही का तपासून बघू पण हा पाऊसच अशा प्रकारचा आहे की त्याच्यामध्ये रेग्युलेटेड फ्लो करणं पॉसिबल नाही रेग्युलेटेड फ्लो केला तर दुसऱ्या बाजूला अजून मोठा पूर येऊ शकतो आणि म्हणून त्यादृष्टीनं हे काम केलं आणि अनरेग्युलेटेड कॅचमेंट जे आहे त्याच्यामध्येही डकपुटीसारखा पाऊस झालेला आहे त्यामुळे केवळ धरणाचा विषय राहिलेला नाही धरणाच्या व्यतिरिक्त जे कॅचमेंट आहे त्या ते पाऊस झालेला आहे पन्नास हजार पाऊस पडायला लागलेला आहे सर्वच ठिकाणी परिस्थिती आम्हाला काय मिळते निसर्गाने काय चक्र बदलले असं वाटतं हे निसर्गाचं चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे ते आपण लक्ष देतो खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉम्स आम्ही करतो नॉम्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना करीत आता आताही आपल्याला सांगितलं पहिल्यांदा पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो